नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, महाशिवरात्री वर्षातून एकदाच येते. हा दिवस म्हणजे महादेवांची विशेष कृपा मिळवण्याची संधी. पण तुम्हाला माहिती आहे का हो, कधीकधी आपण भक्ती करतो, उपवास करतो, जप करतो, पण नकळत काही अशा चुका करतो ज्यामुळे पुण्य कमी होतं आणि मनाला अपेक्षित शांती मिळत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या 3 मोठ्या चुका टाळायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चूक क्रमांक 1, फक्त बाह्य पूजा पण मनात अहंकार आणून आपण मंदिरात जातो, दूध, बेलपत्र, फुलं अर्पण करतो, सोशल मीडियावर फोटो टाकतो, पण मनात विचार काय असतो? लोकांनी पाहावं की मी किती मोठा भक्त आहे. ही सर्वात मोठी चूक आहे. महादेव कोण आहेत? तर ते भोळे, साधे आहेत. त्यांना दिखावा नको असतो. मानसशास्त्रीय सत्य असे आहे की जेव्हा आपण दिखाव्यासाठी काही करतो तेव्हा मनात अपेक्षा तयार होते आणि अपेक्षा पूर्ण नाही झाली तर निराशा येते. म्हणून भक्ती म्हणजे शांत, आतून केलेली साधना. चूक क्रमांक 2, उपवास करून राग, चिडचिड करणे. अनेक जण उपवास करतात पण दिवसभर चिडचिड करतात, घरच्यांवर राग, तणाव करतात. हा उपवास शरीराचा असतो, मनाचा नाही. महाशिवरात्रीचा खरा अर्थ काय आहे? तर तो आहे जागरण, म्हणजेच जागरूकता. जर मनात राग, मत्सर, चिडचिड असेल तर उपवास अपूर्ण आहे. आध्यात्मिक अर्थ, शिव म्हणजे शांतता. जर तुम्ही शांत नसाल तर शिवतत्वाशी जोडणं कठीण आहे. चूक क्रमांक 3, भीतीपोटी पूजा करणे. हे नाही केलं तर वाईट होईल, हा नियम मोडला तर संकट येईल, अशी भीती ठेवून पूजा करणे ही मोठी चूक आहे. शिव भीतीचे देव नाहीत, ते महाकाल आहेत, जे भीतीचा नाश करतात. भक्ती प्रेमाने करा, भीतीने नाही.
मग महाशिवरात्री कशी साजरी करावी? सकाळी स्नान करून शांतपणे मंत्र जप करा. शक्य असल्यास उपवास करा, पण रागावू नका. एक वेळ ध्यानासाठी ठेवा. एखाद्या गरजूला मदत करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळा करा. महादेवाला मोठ्या वस्तू नकोत, त्यांना हवं असतं स्वच्छ मन. मैत्रिणींनो, महाशिवरात्री हा तो दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या आतल्या अंधाराला पाहता आणि म्हणता, महादेव, माझ्यातील राग, अहंकार आणि भीती नष्ट करा. शिव संहार करतात, पण बाहेरचं नाही तर आतलं. या महाशिवरात्रीला तुम्ही मंदिरात जाल, दूध अर्पण कराल, फुले वाहाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या मनात शांतता आली तरच महाशिवरात्री यशस्वी झाली. जर तुम्ही कोणाला माफ केलं तरच पुण्य वाढलं. जर तुम्ही स्वतःची चूक स्वीकारली तरच शिव प्रसन्न झाले. पुण्य कमी होत नाही एखाद्या छोट्या चुकीमुळे. पुण्य तेव्हा कमी होतं जेव्हा मनात दुष्ट भावना वाढतात. म्हणून यावर्षी फक्त नियम पाळू नका, स्वतःला बदला. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि पुढील असलेलं बेल आयकॉन जरूर प्रेस करा.